सगळ्यात छान लढलेला मुलगा, अंगामध्ये इतके छर्रे, इतका रक्ताबंबाळ झालेला पोरगा. खालून त्याचे सगळे वरिष्ठ म्हणत होते, विक्रम नीचे आ जाओ, थोडा मलमपट्टी करेंगे, थोडंसं औषध घ्या आणि मग परत लढायला जा. ते म्हणतात, सर मरणाचा सुद्धा मी खात्मा करीन, पण आता मी येणार नाही, कारण दिल मांगे मोर, माझ्या देशाचं संरक्षण हे सर्वात महत्वाचं आहे. पाकिस्तानच्या लोकांनी त्यांना हेरलं, पाठीत गोळी घातली, पोटातून बाहेर आली पोरीनो. तो मुलगा लगेच कोसळला नाही, हातामध्ये 5-5 10-10 किलोच्या बंदुकी घेऊन तो मुलगा असा सुसाट पळत सुटला, समोरच्या 8 पाकिस्तानाला खतम केला. असं लक्षात आलं की श्वास जड व्हायला लागलाय. बॅग मधला तिरंगा काढला, तिथं फडकवला, असे वाकले खाली, वंदे मातरम केला आणि शेवटचा श्वास घेतला. पोरीनं ज्यावेळेस विक्रम बत्रांना परत आणलं, त्यांची आई मात्र अत्यंत तशा भावनाशील झाल्या त्या, पण लेक देशासाठी गेला आणि आणल्यानंतर लेकाला जवळ घेतलं, डोळे बंद केले. सगळ्यात अवघड काय असतं आई बापाला, पोरांना आणि पोरींना श्रद्धांजली द्यायचं म्हटलं की पोरींना फार अवघड होतं. लेकाच्या पायाला स्पर्श केला आणि उभा राहिलेल्या पत्रकारांना त्यांनी म्हटलं, हे देशाची माती पवित्र अशासाठी आहे की माझ्यासारखे हजारो विक्रमनी ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे, शेवटच्या रक्त सुद्धा ह्या देशासाठीच अर्पण केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं पत्रकारांना की सगळ्या देशवासियाच्या तरुण मुला मुलींना सांगा, कुठल्याही तुमच्या काळ्या कर्तृत्वाने ह्या देशाच्या मातीला डाग लागेल असं वागू नका. आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचा जो झेंडा फडफडतोय ना पोरींनो, ते विक्रम बत्रांसारख्या लाखो अधिकाऱ्यांच्या शेवटच्या श्वासामुळे पडतोय, हे कायमची जाणीव ठेवा. जिथं जिथं सैनिक दिसतील तिथं नतमस्तक व्हा, ते आहेत म्हणून आपण आहोत. जेवढं महत्व तुम्ही राजकारणाला देताय ना, त्याच्यापेक्षा अधिक महत्व ह्या सैनिकांना द्या पोरींनो. चोरलेली असती बरं पोरींनो. हा, आता टाळ्या मारताय, थांबा ना. ते पोरग असं येतं, सगळ्या पोरींना हेरतं बरं. 90% पोरी शाणे असतात, आपल्या गुमानी कॉलेज संपलं घरी जातात, पण 10% पोरी लिंदर असतात. त्या पोरग असं हसलं की ह्या पोरी फसल्याच. आणि मग ओळखतं, बघत नाही ते पोरग काळी आहे का नकटी आहे का बुटकी आहे, काय नाही बघत. पोरग येत आणि 10 रुपयाची कॅडबरी हातात देत आणि म्हणतो, अगं तू का नाही आल्या भटवाणीच दिसते. बया बया, आल्या भट म्हणल्यानंतर माझ्या प्रॅक्टिकल बुडतंय, कॉलेज बुडतंय. माझ्या पोरी मॅडम आरशा समोर उभा राहून अशा पोत पाडतात, डोक्यावरती उलट त्या चिमणीचं घरट केल्यावानी केस. आणि मग माझ्या पोरींची झालेली फडफड हृदयाची, मग Valentine Day, I love you, तू जेवली का आणि तू बरी आहे का? अगं त्या भिकारचोट पोराला I love you म्हणण्यापेक्षा 9 महिने तुमच्या जगापेक्षा तुम्हाला जास्त ओळखणारी तुमच्या आई बापाला कधीतरी I love you म्हणा. आणि ही पोरं तुम्हाला तुमच्या गावात आहे तोपर्यंत गोड गोड बोलतात. ज्यावेळेस तुम्हाला गावातून बाहेर नेतात ना पोरींनो, मला माझ्या कुठल्याही ज्या आतापर्यंत ह्या 25 वर्षात मी मुली आणलेल्या आहेत परत, मला ह्या मुली कधीच 5 स्टार हॉटेलमध्ये किंवा गोव्यामध्ये सापडलेल्या नाही आहेत. ह्या माझ्या लेकी मला इचलकरंजीच्या झोपडपट्टीत सापडतात, ह्या मुली कोल्हापूरच्या झोपडपट्टीत सापडतात, ह्या सोलापूरच्या झोपडपट्टीत सापडतात, खूप मुली पुण्याच्या झोपडपट्टीत सापडतात आणि सगळ्यात जास्त मुली ह्या मुंबईच्या आणि वापीच्या झोपडपट्टीत सापडतात. माझ्या मुली मला कधीच आनंदात सापडलेल्या नाही आहेत. 90% वेळा माझ्या मुली मला बेशुद्ध अवस्थेत सापडतात. माझ्या मुलींना चुकीचे इंजेक्शन दिलं जातं, माझ्या मुलींना चुकीचे व्यसन दिल्या जातात, माझ्या मुलींना चुकीच्या गोळ्या दिल्या जातात, माझ्या मुलींना कायमचं धुंडीत ठेवून माझ्या मुलींच्या शरीराचा चुकीचा वारंवार वापर करून ज्यावेळेस ह्या मुलांना कळतं सुनंदाताईंनी दखल घेतली आहे, पोलीस स्टेशनमध्ये फोन केलाय, सविताताई ह्याचा पाठलाग करत आहेत, ही मुलं जे तुम्हाला आल्या भटचं वर्णन करत होते, ही हरामखोर पोरं इतर 10 मुलांना तुम्हाला हजार हजार रुपयाला विकून होतात. पोरींनो, जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्राच्या बाउंड्रीमध्ये रेकॉर्ड आहे, महाराष्ट्राच्या बाउंड्रीमध्ये तुम्ही कुठेही खापचीत लपा, सुनंदाताई पवार आणि सविताताई पवार तुम्हाला, सविताताई वोरा तुम्हाला शोधल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कुठेही लपून बसा, 25 वर्षाचा अनुभव आहे. पण ज्यावेळेस तुम्ही बाउंड्री क्रॉस करता ना पोरींनो, ज्यावेळेस तुम्ही गुजरात, राजस्थान, हरियाणा, ज्यावेळेस तुम्ही उत्तर प्रदेश, बिहार आणि नेपाळपर्यंत ज्यावेळेस पोरी जातात, 70% पोरी ह्या मृत अवस्थेत सापडतात. बऱ्याच वेळा तिकडचे पोलीस इकडच्या पोलिसांना सहकार्य करत नाहीत. 20% पोरी ह्या वेगळ्या व्यवसायासाठी, वेश्या व्यवसायासाठी विकल्या जातात आणि 10% पोरींना अपंग करून भीक मागण्यासाठी वापरल्या जातात.
ज्यावेळेस तुम्ही तिकडे जाता ना पोरीनो, किती रडा, किती आई वडिलांची आठवण करा, परत रस्ता सापडत नाही. आणि ज्यावेळेस सुनंदाताई आणि आम्ही संस्थेत मिटिंगला येतो पोरीनो, तुमचीच आई, सगळ्या आया निघून जातात, एकच आई कोणीतरी उभा राहते आणि म्हणते, सविताताई, 4 वर्ष झालं पोरीचा फोटो तुमच्या जवळ दिला होता, केस 4 वर्ष झालं ताई नोंदवली आहे, ताई आठवीतली पोरगी निघून गेली, ह्या लहान बहीण भावंडांनी काय केलं ताई? 4 वर्ष झालं ताई, घरामध्ये कुठलाही सणसूद नाही, गोडधोड नाही ताई. ताई पोरगी गेल्यापासून नवरा दररोज दारू पितो, सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत मिळेल त्या गोष्टींनी नवरा मारहाण करतो. घरातले सगळेजण म्हणतात तू दळभद्री आहे म्हणून तुझी लेक निघून गेली. अरे पोरीनो, तुमच्या काळ्या कर्तृत्वाने तुम्हाला कुणी दिला अधिकार? आईच्या कपाळावरती दळभद्रीपणाचा शिक्का मारण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? ती आई म्हणते, सविता ताई माझ्याजवळ दुसरं काहीच नाही, स्वतःच्या पायावर मी उभा नाही ताई, मणिमंगळसूत्र हे ऐकते, माझं लेकरू जर महाराष्ट्रात कुठं असेल सांगा, मी घेऊन येते ताई. ताई माझं लेकरू जर मेलं असेल, हेच मणिमंगळसूत्र ऐकून तिचं श्राद्ध घालते ताई, तिच्या आत्म्याला शांती लागेल. अरे तुम्ही एवढं दुःख देऊन सुद्धा तुमच्या आत्म्याला शांती लाभो म्हणून शेवटचं पवित्र ते मणिमंगळसूत्र सुद्धा ऐकायला तुमची आई बसली. अरे पोरींनो, तुम्ही जाता तुमच्या ह्या घाणेरड्या विचाराने एक चुकीची साथ मिळते, तुम्ही निघून जाता. पण तुमचा बाप आहे ना, त्यावेळेस पोलीस स्टेशनला येतो. त्या दिवशीच मी एवढा धडधाकट सरपंच एका गावचा, एक 8 दिवस आधीच मी त्यांची समजूत काढली होती. म्हणले ताई पोरगी गेलीये खरं, आमची एवढी प्रतिष्ठा असं तसं गावातल्या मुलाबरोबर गेलीये. आणि मी आत्ताच 2-3 दिवसापूर्वी माझ्या हातात बातमी आली की सविताताई त्या सरपंचानी आत्महत्या केली आहे. म्हटलं कशासाठी? ज्या मुलाबरोबर, ज्या घरामध्ये, कुटुंबामध्ये वॉशिंग मशीन पासून सगळी व्यवस्था त्या पोरीला, ती पोरगी एका वेगळ्या विचाराने चुकीच्या मुलाबरोबर जाते काय, परत गावात राहायला येते काय? आणि तिथं जिथं सगळ्या सार्वजनिक ठिकाणी धुणं धुवायचं असतं, ती पोरगी पत्र्याच्या खोलीत राहत होती, तिथं धुणं धुत होती. हे बापाला बघवलं नाही, बापाने घरी जाऊन फास घेतला. पोरीनो, बाप पोलीस स्टेशनमध्ये येतो, एरवी इतका ताट मानाने जगणारा बाप पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस येतो ना, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचे ज्यावेळेस पाय पकडतो. अरे तुमचा बाप सकाळी विठ्ठलाचा गंध कायमचा लावणारा तुमचा बाप, आणि त्या गंधावरती पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बुटावरची धूळ लागते ना पोरीनो, मुलगी म्हणून आपल्याला लाज वाटली पाहिजे. बापाची एकच घाई असते, सविताताई अडाणी का असे ना बाप, पण त्याला माहितीये पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या नावाची ज्यावेळेस नोंद होते पोरींनो, एक गुन्हा नोंद होतो. Believe me, I am making this a very confirm statement, भविष्यात तुम्हाला सरकारी नोकरी नाही. त्यामुळं आत्ताच सुधारा पोरींनो. बाप म्हणतो सविताताई काय बी करा, पण या पोलीस स्टेशनच्या कागदावरती पोरीचं नाव नको. त्याला माहितीये पोरीचं नाव एकदा का लिहिलं संपलं. पोरीनो, खरंच आई वडिलांना सन्मान द्यायचा असेल, प्रेम द्यायचं असेल तर शाळेच्या आणि कॉलेजच्या व्यासपीठावरती तुम्ही इतके कर्तृत्वान व्हा, तुम्ही अधिकारी व्हा, जजेस व्हा, डॉक्टर्स व्हा, सर्जन्स व्हा, चांगले राजकीय व्यक्तिमत्व व्हा, मोठे व्हा, तुमचा सन्मान तर होईलच तुमच्या कॉलेजच्या व्यासपीठावरती, पण त्यापेक्षा महत्वाचं तुमच्या आई वडिलांचाच सन्मान झाला पाहिजे एवढ्या कर्तृत्वान व्हा. पण पोरीनो, प्रेम करा, पण कधी स्वतःच्या पायावरती उभा राहिल्यानंतर, स्वतःला चांगलं वाईट ज्यावेळेस समजायला लागेल त्यावेळेस प्रेम आणि जोडीदार ह्याचा विचार करा. पण हे जे वय आहे हे शिकण्याचं आहे, धडपड करण्याचं आहे, स्वप्न बघण्याचं आहे आणि त्या स्वप्नामागे धावण्याचं वय आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि शेवटी एवढंच सांगते पोरींनो, तुम्ही जन्माला आईच्या गर्भातून ज्यावेळेस येता पोरींनो, त्यावेळेस फक्त श्वास असतो, नाव नसतं.